प्रवेश करण्यामागचं तर कारण जो हा बावीस महिन्याचा जो काळ गेला आणि जो सुरुवातीचा जो काय काळ होता आणि त्यानंतर ज्या काही घडामोडी झाल्या, काही समजूतदारपणे, काही नासमजतीने जे काय थोडेफार चित्रविचित्र जे काय प्रकार घडले ते अनावधानाने घडलेले सगळे विषय होते. तरी आम्ही तटस्थ होतो, आम्ही आमच्या पद्धतीने कार्यपद्धतीने करत होतो वगैरे वगैरे सगळं काय चालू होतं. पण नेतृत्व कसं असतं, शिवसेनेची जी प्रथा आहे प्रोटोकॉल, तर हे जे नेतृत्व असतं त्या नेतृत्वाला काही अर्थच मुळात राहिला नव्हता. एखाद्या गोष्टीचं पक्षासाठी पोषक कसं वातावरण करता येईल त्या गोष्टीपासून, त्या व्यक्तीपासून किंवा त्या कार्यकर्त्यापासून पक्षाला कुठला फायदा होणार आहे किंवा एखादी गोष्ट टाळल्याने कुठला फायदा होणार आहे, या गोष्टीचा कुठलीही सुसूत्रता नव्हती. गेले बावीस महिने अशाच पद्धतीचं जे काय वातावरण, जे तोडीमोडीचं, जरी मी तिथे होतो तरीही आला दिवस आला महिना, आठ दिवस, काय ना काय काय ना काय कुठल्या ना कुठल्या कारणातून मी या स्थानिक नेतृत्वामुळे मी त्रस्त होतो. मी त्रस्त होतो म्हणजे निश्चितच माझ्याबरोबरचे जे माझे सहकारी कार्यकर्ते जे होते ते सगळेच त्रस्त होते. आता पण या मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही निर्णय झाले ते पूर्ण आणि पूर्णपणे डावलून झाले आणि डावलून झाले बोलण्यापेक्षा हेतू पुरस्कार झाले, मी असं निश्चित सांगेन. कारण आता डॉक्टर आपले श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून ज्या उमेदवार दिल्या गेल्या, आम्हाला उमेदवाराच्या अभिनंदनाच्या ऐवजी अरे काय तुम्ही सुपारी गेम घेतला का अशा पद्धतीची जी वाच्यता होऊन जे काय प्रकार झाले, त्यानंतर आम्हाला अविश्वास कुठेही या प्रक्रियेमध्ये सोबत न घेता, आणि निश्चितच मी ठामपणे सांगेन की या डोंबिवलीच्या मुख्य प्रवाहामध्ये मी होतो. कविताताई होत्या, किरण मोंडकर होत्या, शिल्पा, बाकी आमच्या सहकारी, इथे माझे सहकारी बसले आणि मुख्य प्रवाहात होतो आणि आम्ही पक्षाला हळूहळू का होईना आम्ही उभारी आणत होतो.
पण काय माहीत नाही त्यांच्या वास्तविकतेच्या मागे कोणतं कटू कारस्थान होतं की जेणेकरून वारंवार असे चुकीचे निर्णय चुकीच्या पद्धतीने पक्षाला त्रस्त करण्यासाठी, त्या पदाधिकाऱ्याला, त्या कार्यकर्त्याला त्रस्त करण्यासाठी ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या प्रत्येक वेळेला जी हॅमरिंग झाली आणि या सर्व गोष्टीचा कंटाळा ज्यावेळेस आला त्यावेळेस एकमुखाने जे समोर जे नाव आलं ते म्हणजे आपले मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे. निश्चितच मी माझ्या घरी परत आलोय याचा मला आनंद आजचा माझा द्विगुणित आहे.
शिवसेनेमध्ये प्रवेश माझा पहिल्यापासूनच आहे, असं नवीन असा काय प्रवेश झालेला नाही आहे माझा. आणि मी माझ्या घरात परत आले ह्याचा मला आनंद जास्ती वाटतो.